नमस्कार मित्रांनो, TV मालिका विश्वातील सर्वात लोकप्रिय आणि गाजलेली मालिका तारक मेहता का उलटा चष्मा या मालिकेतून एक दुःखद बातमी समोर आली आहे. या मालिकेत डॉक्टर हाती म्हणजेच kavi kumar azad यांचे दुःखद निधन झाले आहे. आझाद यांच्या आकस्मिक निधनामुळे संपूर्ण TV जगतात शोककळा पसरली आहे. हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्यांचे निधन झाले आहे. आझाद यांच्या विस्कटलेल्या लाईफस्टाईलमुळे त्यांचे वजन हे प्रचंड वाढले होते. त्यामुळे डॉक्टरांनी त्यांना बेरियाट्रिक सर्जरी करण्यास सांगितले होते. एका सर्जरीनंतर कुमार यांचं वजन 265 किलोवरून तब्बल 140 किलो झाले. त्यानंतर त्यांना दुसऱ्या सर्जरीचा सल्ला देण्यात आला, पण त्यांनी त्याला नकार दिला व यातच त्यांचे वजन हे पुन्हा वाढू लागले. अशातच मध्यरात्री त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका येऊन त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या अशा जाण्याने त्यांच्या सहकलाकारांनी दुःख व्यक्त करत त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. तर आपल्या Marathi Manoranjan TVतर्फे kavi kumar azad यांना भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.